सर, मी एक वर्षापासून म्हणजे पहिले माझा 3 महिन्याचा पगार नाही निघाला, म्हणून मी तिथले जे कार्यकारी सॉरी उपविभागीय अधिकारी श्री कपिले यांना वारंवार जाऊन विनंती करत होती, सर माझा पगार नाही निघाला. त्याच्यानंतर जे शाखा अभियंता होते इंगळे साहेब, त्यांना पण वारंवार विनंती करत होती, पण त्यांच्याकडून मला शरीर सुखाच्या मागणी होती. जर तू आमच्यासोबत शरीर संबंध जर प्रस्थापित केले नाही तर आम्ही तुझा पगार नाही काढू. मला मारून टाकायच्या धमक्यासुद्धा दिल्या. तिथले स्थानिक आमदार मूर्तिजापूरचे मला म्हणत होते, कपिले साहेब, आमदार ही माझे बालपणीचे मित्र आहे, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर, अधिक कुठेही कोणत्याही अधिकाऱ्याकडे जा, माझं काहीही होणार नाही, असं मला वारंवार सांगत होते आणि माझ्यावर प्रेशर आणत होते. आणि आज 1 वर्षापासून मी कार्यालयात जात नाही आहे. मला ते रस्त्यात कुठेही मारून नाही टाकू शकतात, इतकी त्यांची दहशत वाढलेली आहे. मी कपिले साहेब आणि इंगळे साहेब दोघांनी सोबत की येशील नाही तर तुझा पगार काढणार नाही, ते म्हणजे असं मला मानसिक त्रास देत होते की त्याच्यामुळे मला स्वतःची भीती वाटायला लागली. म्हणजे माझा जीव जाईपर्यंतही असे वागत होते माझ्याशी.
मी जेव्हा कार्यालयात तक्रार केली तेव्हा वरिष्ठांनी तुम्हाला काय प्रतिसाद म्हणजे रिप्लाय, तुमच्या तक्रारीला काय रिप्लाय?
काहीच रिप्लाय देत नव्हते. तू कुठेही जाय, आमचं काहीच होणार नाही, कोणीच आमचं काहीही करणार नाही.
कपिल यांनी आमदार मित्र असल्यास सांगितलं, तर आमदारांशी काही बोलणं झालं तुमचं कधी?
माझं तर नाही झालं, मी आमदाराला कधीच भेटली नाही.
आता मागणी काय?
माझी मागणी हेच आहे, मला न्याय मिळावा आणि माझी नोकरी मिळावी.
तुम्ही काय चौकशी करणार आहे याच्यात? त्या महिलेनं FIR दिला, गुन्हे दाखल झाले, निलंबन का नाही केलं तुम्ही आता लोक? अरे बदली नाही, बदली नको आहे, निलंबन करा. बदली काय लावून राहिले तुम्ही? बदली करता म्हणून वर्ष झाले त्या महिलेवर अत्याचार झाला, झक मारू आले का तुम्ही ऑफिसात बसून?
बदली नाही पाहिजे.
पदाचा दुरुपयोग करू आले? कोर्टाचा आणि याचा काय संबंध आहे?
कोर्टानं कुठं म्हटलं हे चौकी आहे?
कोर्टानं म्हटलं का कारवाई करू नका म्हणून? कोर्टानं म्हटलं का कारवाई करू नका म्हणून? मग आणि कोर्टात कधी गेला? तीन तीन महिने का झक मारली का तुम्ही?
सांगा साहेब, याच्यात काय म्हटलं?
7व्या महिन्यात FIR दाखल झाला, तो 10व्या महिन्यात कोर्टात गेला.
कोर्टानं कुठं म्हटलं सांगा बरं. दाखवा बरं, कोर्टानं कुठं म्हटलं त्याच्यात तर?
कोर्टात नाही, 7व्या महिन्यात FIR दाखल झाला, 10व्या महिन्यात कोर्टात गेला. 3 महिने झका मारला का तुम्ही? दुसऱ्या दिवशी निलंबन व्हायला पाहिजे. महिला कर्मचाऱ्याला शारीरिक शोषणाची मागणी करताना तुम्ही कोर्ट सांगू राहिले, तुम्हाला बाहेर पुरवतात का ते लोक?